फलटण तालुक्यातील जितीची प्रसिद्ध असलेली श्री ज्योतिबा बगाड यात्रा गुलालाची उधळण करत उत्साहात पार पडली. जावली तालुक्यातील करहर येथे आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ खासदार अमोल कोल्हे यांची जाहीर सभा पार पडली. जाहीर सभेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Satara तालुक्यातील गोवे येथील दरोड्यातील तीन आरोपींना फलटण तालुक्यातील राजोळे येथे केली अटक. फलटण तालुका पोलिसांची धडक कारवाई. बेकायदेशीर घातक स्फोटकाचा साठा स्थानिक गुन्हे शाखेने बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत केला जप्त व संशयित व्यक्तीस घेतले ताब्यात. Satara लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 7 मे रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. मतदान जनजागृतीसाठी प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पुढाकार. कोरेगावात शुक्रवारी काढण्यात आली बाईक रॅली व करण्यात आली मतदान जनजागृती. संविधान व लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करा, ज्येष्ठ अभ्यासक सयाजीराव पाटील यांचे कराड तालुक्यातील उंब्रज येथे आवाहन. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कराड तालुक्यातील तळबीड येथे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळी केले अभिवादन. कराड तालुक्यातील वराडे येथे वनहद्दीत वणवा लागल्याने मोठ्या प्रमाणावर वनसंपदेचे नुकसान. Satara शहरातील विकासनगर येथे महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांचा धनगरी पोशाख घालून ग्रामस्थांनी केला सन्मान. Satara शहरातील सदर बाजार येथील कॅनॉल बंदिस्त करणार असल्याचा शब्द खासदार उदयनराजे भोसले यांनी परिसरातील नागरिकांना दिला. खटाव तालुक्यातील विसापूर येथे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ संवाद दौऱ्यावर असताना महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी विसापूर येथे श्री भागेश्वरी व नवलाई देवी मंदिरात घेतले दर्शन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ आज 4 मे रोजी सकाळी 10 वाजता महात्मा फुले मंडई वाई येथे जाहीर सभेचे आयोजन.
सातारच्या छत्रपतीच्या गादीवर फुले पडतील, अमदापूरचे गुरुमाऊली कृष्णांत ढोणे यांची भाकणूक. खासदार उदयनराजे भोसलेंनी घेतले बाळूमामाचे दर्शन. Satara तालुक्यातील कास पठार परिसराची महायुतीला साथ. Satara तालुक्यातील येतेश्वर येथील मेळाव्यात मताधिक्य देण्याचा ग्रामस्थांचा शब्द. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणीत माजी नगराध्यक्ष लक्ष्मी कराडकर यांची खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतली भेट व केली सविस्तर चर्चा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पाटण येथे महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ आज 4 मे रोजी दुपारी 2 वाजता बाजार समिती मैदान पाटण येथे जाहीर सभा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ शरदचंद्रजी पवार यांची आज शनिवार दिनांक 4 मे रोजी सायंकाळी 5 वाजता Satara शहरातील जिल्हा परिषद मैदानावर जाहीर सभा. महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज शनिवार दिनांक 4 मे रोजी सायंकाळी 5 वाजता तालीम संघ मैदान राजपथ येथे जाहीर सभेचे आयोजन. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रचारसभा उत्साहात संपन्न. माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माजी आमदार चिमणराव कदम यांचे सुपुत्र सह्याद्री चिमणराव कदम यांनी पाठिंबा दिल्याबद्दल खासदार शरद पवार यांनी माजी आमदार चिमणराव कदम यांच्या निवासस्थानी दिली सदिच्छा भेट. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सब पोलीस निरीक्षक संतोष कदम यांच्या मार्गदर्शनाखाली माण खटाव वाळुंजी कामेरी येथे पोलिसांचे संचलन. कराडमधील काँग्रेसच्या मतदारांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मताधिक्य देण्याचा निर्धार केल्याने माझे दिल्लीला जाण्याचे स्वप्न पूर्ण होणार, असे प्रतिपादन आमदार शशिकांत शिंदे यांनी केले. कडक उन्हामुळे भाजीपाल्याचे उत्पादन घटल्याने बाजारात भाजीपाल्याची आवक कमी झाल्याने भाज्यांचे दर कडाडले. माणच्या बाजारपेठेत आले आणि पावट्याचे दर तेजीत.
कराड डेबेवाडी मार्गावरील दुभाजकात गवत आणि झुडपांचे साम्राज्य निर्माण झाले असून उन्हाच्या तडाख्याने दुभाजकातील रोपे पूर्णपणे वाळून गेली आहेत. त्यामुळे हा मार्ग सध्या भकास बनलेला आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर फलटण शहरातील आठवडा बाजार रविवार दिनांक 5 मे रोजी बंद राहणार. फलटण नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी दिली माहिती.